मुंबईतील पवई परिसरात गुरुवारी दुपारी एक अत्यंत धक्कादायक घटना घडली आहे. साकी विहार रोडवरील महावीर क्लासिक इमारतीत असलेल्या बटरफ्लाय नर्सरी स्कूलमध्ये एका अज्ञात व्यक्तीने तब्बल सोळा लहान मुलं आणि एका महिलेस ओलीस ठेवले. ही घटना दुपारी साडेतीनच्या सुमारास समोर आली असून माहिती मिळताच मुंबई अग्निशमन दल आणि पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. शाळा ही ग्राउंड प्लस दहा मजली इमारतीच्या पहिल्या मजल्यावर असल्याने बचाव कार्यात अडचणी येत होत्या. मात्र अग्निशमन दलाने तात्काळ शिडी उभारून पहिल्या मजल्यावर प्रवेश मिळवला आणि पोलीस कर्मचाऱ्यांना आत जाण्याचा मार्ग उपलब्ध करून दिला. दरम्यान पी आर टी किट आणि वेबर रेस्क्यू टूल्स तयार ठेवण्यात आले, तर खबरदारीचा उपाय म्हणून लहान होज लाईन चार्ज करून ठेवण्यात आल्या होत्या. संध्याकाळी सहा वाजेच्या सुमारास मिळालेल्या अद्ययावत माहितीनुसार पोलीस आणि अग्निशमन दलाच्या संयुक्त कारवाईत सर्व सोळा मुले आणि महिला सुरक्षितपणे सोडवण्यात आली आहेत.
Sir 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 या स- सर्व मुलांना ऑडिशन करता बोलावलं गेलं होतं एका वेब सिरीजच्या आणि जी मुलं तिथे जमली त्यांना नंतर या बिल्डिंगच्या खालचे हॉल बंद करून बंधक बनवून ठेवलेलं होतं. आणि इनिशियली मग आमच्या ऑफिसरनी त्याच्याशी निगोशिएट केलं. निगोशिएशन एकीकडे चालू होतं, दुसरीकडे लहान मुलंही होती, त्यांचाही अ, जीव वाचवणं महत्त्वाचं होतं. या सर्व परिस्थितीतून मार्ग काढत एक चांगली कारवाई करत मुंबई पोलिसांच्या अधिकाऱ्यांनी सतरा मुलं, एक सिनियर सिटीजन आणि एक नागरिक यांना सुखरूपणे यांची सुटका केली. सर, कशी?
घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार आरोपीची ओळख रोहित आर्य, वय पन्नास वर्ष अशी झाली असून त्याला ताब्यात घेतल्यानंतर रुग्णालयात नेण्यात आलं. डॉक्टर बांगार, वैद्यकीय अधीक्षक, एच बी टी रुग्णालयाच्या माहितीनुसार आरोपी रोहित आर्य याला सायंकाळी पाच वाजून पंधरा मिनिटांनी मृत घोषित करण्यात आलं. या धक्कादायक घटनेनंतर परिसरात एकच खळबळ माजली असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. Bureau news, Shaharmumbai. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.